ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
सोलापुरातील बाळे येथे युवकाचा संशयास्पद मृत्यू, पूर्ववैमनस्यातून खून झाल्याची चर्चा. बार्शी रोडवरील मित्रांनी मिळून मित्रालाच गुरुवारी अज्ञात कारणाने मारहाण केली असून या तोडकर वस्ती येथील लखन गायकवाड या 23 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की यातील मयत युवकास मित्रांनी मिळून मागील भांडणाच्या कारणाने बार्शी रोडवरील एका स्थळी नेऊन मारहाण केली. लखनला जबर मार लागला होता. यानंतर सदर मारहाण झाल्याची माहिती मयताच्या भावाला कळताच त्यांनी लखन यास बाळे तोडकर वस्ती येथील घरी आणले. त्यावेळी जेवण करून झोपी गेले. काही वेळाने तो उठून अंग दुखू लागले असे सांगितला. मात्र काही वेळातच लखनचा मृत्यू झाला. याबाबत फौजदार चावडी ठाणे पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात आले आहे. सध्या अज्ञात मारेकरी फरार आहेत.
माझं नाव राम रघुनाथ गायकवाड. आणि ते मला केलं ते अजय आणि नागेश आणि गाडे.
तुमच्या भावाला काय, भावाचं नाव?
लखन रघुनाथ गायकवाड.
तुम्हाला कधी कळालं मयत झाल्याचं?
7, 7:30.
ते तिघजण मित्रांसोबतच राहत होतं का ते?
हां, मित्रासोबतच राहत.
कुठल्या कारणाने मारले असं वाटतं?
काय आता दारू बी पित होते सर.
हां हां
ते बाहेर भांडणं केले का घरात भांडणं केले.
हां, पण तुमच्या भावाला मारहाण झाल्याचं शरीरावर वगैरे दिसत होतं का?
हां, दिसतं.
मारहाण झालं.
हां, हाताची बोट आहे ती बोट.